आणि आता फक्त लढणं आणि थोडक्यात चुकणं लई झालं असं ज्यांच्याबद्दल तुम्ही ठरवलंय आणि ज्यांच्याकडं आता कोरेगाव तालुका लाल दिव्याचीच अपेक्षा करतोय ते शशिकांतजी शिंदेसाहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर पत्रकार बांधव, आपण सगळेजण. खरं तर बराच उशीर झालाय, पण निवांत माझं नाही, तुम्ही करायचंय निवांत, कारण इथं उभं राहिलोय तर काळजात एक सल घेऊन उभं राहिलोय. आम्ही दिल्लीत लय तोंडवर करून सांगत होतो आमचा स्ट्राईक रेट किती, आम्ही सांगत होतो 10 पैकी 9 म्हणजे 90%. पण गड आला पण सिंह गेला ही भावना जर झाली असेल तर ती satara लोकसभेच्या बाबतीत केवळ आमची नाही, स्वतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भावना झाली. आणि आता त्याची परतफेड करायची आहे, त्याचा वचपा काढायचा, याची तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलोय. कारण विशेषतः कोरेगाव मतदारसंघामध्ये मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं, लई सुरस आणि चमत्कारिक गोष्टी झाल्यात. म्हणजे बघा, कुणी बी लोकप्रतिनिधी व्हावं, काय आपलं त्याच्याविषयी दुमत नाही. म्हणजे डॉक्टर होतोय, ऍक्टर होतोय, लोकप्रतिनिधी होतोय, हरकत नाही. व्यावसायिक असेल तो लोकप्रतिनिधी होतोय, हरकत नाही. व्यावसायिक असलेल्या माणसानं लोकप्रतिनिधी व्हावं, पण लोकप्रतिनिधी असलेला माणूस जेव्हा फक्त आणि फक्त व्यवसाय करतो तेव्हा मतदारसंघाचा विकास 15-20% अडकून जातो असं कानावर आलंय. आणि मग जेव्हा प्रवेश होतो तेव्हा शिंदे साहेबांकडे प्रवेश होत असताना या ठाण्या वाघाकडे बघून प्रवेश होतो. जेव्हा समोरच्यांना प्रवेश करावा लागतो तेव्हा जमिनीवर कसला तरी बोजा चढवायचा, कुठला तरी हिशोब सगळे तुम्हाला माहिती आहेत, तुम्हाला वेगळं काय सांगायचीच गरज नाही ना. म्हणजे कोरेगाव मतदारसंघामध्ये अशा सुरस चमत्कारिक कथा आहे जयंत पाटील साहेब, येतानाच टेंडर 15-20% अबाव होऊन येते, येतानाच टेंडर 15-20% अबाव होऊन येते. आणि मग रेडीमिक्सच्या प्लांटची पहिली सोय झाली पाहिजे याची काळजी घेतली जाते. आणि म्हणून जेव्हा शिंदे साहेब मोहोळपर्यंतचा रस्ता करतात, satara ते मोहोळ 500 कोटीचा रस्ता, शिंदे साहेब 150 किलोमीटरचा रस्ता करतात. आणि आता एक नवीन रस्ता होतोय, किंमत आहे 500 कोटी, 500 कोटी 70 लाख. तवा 500 कोटी झाला 150 किलोमीटर, आता 500 कोटी 70 लाखात होतोय किती?
म्हणजे 14-15 किलोमीटर, 15 किलोमीटरवाला आपल्याला आमदार पाहिजे का 150 किलोमीटरवाला आमदार पाहिजे, एवढं फक्त तुम्ही ठरवायचं. पण 150 किलोमीटरवाला आमदार करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला कंबर कसावी लागेल का ठरलंय नक्की? भावाहो, गाफील राहू नका, गाफील राहू नका, कारण केलेली एक चूक पुढची 5 वर्ष तुमच्या नशिबी पुन्हा हुकुमशाहीचा वरवंटा फिरवल. तुम्ही केलेली एक चूक पुन्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काळजावर एक जखम करल. कारण मी बघितलं शिंदे साहेबांना, जेव्हा जेव्हा satara जिल्ह्याचा विषय येतो, जेव्हा जेव्हा satara जिल्ह्याच्या विषयी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बोलतात, तेव्हा बाळासाहेब पाटील असतील आणि आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब असतील, सगळ्यात जास्त साहेबांचा भरोसा कोणावर असेल तर या तुमच्या सातारच्या दोन ढाण्या वाघांवर असतो. आणि लोकसभा निवडणुकीनंतर स्वतः पवार साहेबांना हळहळताना मी पाहिले. ही हळहळ कशासाठी होती? कारण पक्ष फुटला होता, परिस्थिती बिकट होती, कोणीच लढायला पाऊल धरत नव्हतं, पाय धरत नव्हतं आणि लढेल का कोणी असा विचार होत असताना एक ढाण्या वाघ लढला, तो निकराने लढला, पण पराभव झाला तो केवळ चिन्हाच्या गैरसमजुतीमुळे झाला. याचा सल अजून साहेबांच्या, पवार साहेबांच्या काळजाला आहे आणि तो सल आता तुम्हाला दूर करायचा, एवढीच तुम्हाला कळकळीची मागणी आहे, एवढीच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कोरेगावमध्ये आहे म्हणून सांगत नाही, जवळपास 65 विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही फिरून आलोय. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं, तरुणांनी ठरवलंय, माता भगिनींनी ठरवलंय की आता सरकार आणायचं ते महाविकास आघाडीचं आणायचं. का आणायचं? आता जाहिराती पानपानभर येतात. या जाहिराती येत असताना सांगितलं जातंय, माझ्या माता भगिनींसाठी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मगाशी पाटील साहेबांनी उल्लेख केला, लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला, तशा नुसता योजनांचा भडीमार सुरू आहे. आणि खरंच मनात प्रश्न येतो या सगळ्या जाहिराती बघितल्यानंतर की सरकार तर असं सांगते की जस काय घरावर आता सोन्याची कौलं घालायची फक्त शिल्लक ठेवलीत. खरं तर सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, पण जर प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यातल्या प्रत्येक घरावर सोन्याची कौलं घातली नव्हती, तरी सुद्धा 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर ऊर अभिमानानं भरून येतो. का भरून येतो? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी सोन्याची कौलं घातली नव्हती तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक माणसाच्या मनात स्वाभिमानी बाणा दिला होता. आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान यापुढे दिल्ली समोर झुकू द्यायचा नाही, हा पण आता आपल्याला करायचा आहे. आणि त्यासाठी या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा महाविकास आघाडीचाच करून दमदार तुतारी आपल्याला फुंकायची, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.